हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण सरळ रूप देऊया. हे आपण गणित सोडवणार आहोत. कंचे भागुबेव म्हणजे कंस, कंस ह्याच्यात नाही आहे. चे म्हणजे कंसाच्या बाहेर काहीतरी असलं तर ते सोडवायचं असतं. पहिलं कंस पहिला, नंतर त्याच्या बाहेरचं. पण कंसच नाही तर त्याच्या बाहेरचा प्रश्न येत नाही. तर पहिला आता इथे भागाकार करायचा आहे, नंतर गु म्हणजे गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. तर भागाकार इथे आहेच, तो पहिला आपण करणार आहोत. हां, आणि नंतर गुणाकार करणार आहोत. तर पहिलं जर आपण ह्या पद्धतीने नाही केलं आणि जर आपण 4 अधिक 2 केले तर काय होणार ते सांगते तुम्हाला. बघा, 2 गुणिले 8 ह्याचा अर्थ 2 8 वेळा, 2 हे 8 पटीत किंवा 8 हे 2 पटीत. हां, मग 8 दुणे 16 येणार इथे उत्तर, बरोबर. आणि जर आपण हे बेरीज आहे, बेरीज म्हणजे कशी असते, हे पटीत असतं गुणाकार म्हणजे. आणि बेरीज आपण जे काय आहे ते 1 2 असे मोजतो आपण. 4 आणि 2 6 होणार. आणि नंतर जर आपण गुणाकार केला तर 6 हे 8 पटीने होणार, म्हणजे 8 संग 48 येणार इथे उत्तर. हां, तर तसं नाही आहे, हे लक्षात नाही घ्यायचं. पहिलं आपण हे दुप्पट आहे ते बघायचं, तर मोठं आहे ते. चला मग पहिलं आता भागाकार आहे ना, पहिली भागाकाराची रीत ती पहिली करूया. उतरून घेऊया पहिले, हे बाकीचं आहे तसंच उतरून घेऊया. 4 अधिक 2 गुणुले 8 अधिक किती, अधिक लिहायचं फक्त चिन्ह. आता यांचा पहिला भागाकार करायचा. 4 भागिले 2 म्हणजे बे दुणे 4, किती आले 2 दुणे 2. आणि हे आता आहे तसंच वजा 6 चिन्हासकट. आता काय करायचं, भागाकार झाल्यानंतर गुणाकार. हां, हे बघायचं, बाकीचं आहे तसंच. 4 अधिक काय 8 दुणे 16. आता हे बाकीचं आहे तसंच, अधिक 2 वजा 6 बरोबर. आता मात्र बेरीज पहिली करायची. ही बघा, 4 अधिक 16 किती झाले, आपण सोपं थोडे थोडे करूया. 20 झाले. 4 आणि 16 किती, 20 झाले. अधिक 2 वजा 6 बरोबर 20 आणि 2 किती, 22 वजा 6. आता 22मधून 6 गेले किती राहतात? हां, 22मधून 2 गेले 20 राहिले, 20तून पुन्हा 4 गेले 16 राहणार. किती राहणार, 16. हे आपलं आलं उत्तर. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.